बुड्ढे साले, बताता है कि नहीं बताता तू? जल्दी बता, नहीं तो ये कढ़ाई में डुबाऊंगा तेरे को, भजी तलूंगा तेरे. बता, जल्दी बता, जल्दी बता. मेरे अंकल को काय को टेंशन दिया तूने? हाँ, ये बुड्ढी को भगा के क्यों लेके गया था तू? क्या इस बुड्ढे के साथ तेरा झमेला? बता लोग, जल्दी बता, क्या प्लान था तेरा?
शाकिर दिए वैसा नहीं बताएगा ना इसको. कैसा आप डुबा तू कड़ी में डुबा इसका, भजा तला ना, भजा तला इसका, देखेगा उसका कैसा होता तो भरित होता ना उसका. तल तल उसको कड़ी में तल, गरम तेल में तल उसको.
अरे बाबा, माझ्या काही भजे गिजे तो नको रे गळ्या हो गळ्या हो, तुला सांगतो मी बाई बाई गाडी चुकी होती बाबा. हेच पहिले फोन करत जाय घडी घडी. हो, हे बाहेर लाईन मारत जाय पहिले पासूनच. काय सांगू तुले, या डंगरीचं एकाच भागत नाही ना. दादा पाहिजे दिले हो, मा नंबर भेटला आता इले तुम्हाला मिस कॉल मारत जाय, काय हाय हाय पाठवत जाय मला व्हॉट्सअप बोले. ले बाबा नाही हे हिनं मला पटवलं ना, कसे मसे फोटो पाठवत जाय बोले ते. मग मी मग असं ऐकलं ना, मग हिच्या ह्याचं चालू मी.
टकल्या वानाच्या ती उलटा टांगेलास ना, हा, मोजक्या याच्यात ना तरी तो खोटा बोलू राहिला का? मी कधी तुला फोटो पाठवले रे असे तसे, हा? आणि कधी मी फोन केले तुला? खोटा बोलता का टकल्या? खोटा बोलता का? एवढं खोटं नको बोलू ना माझ्यासोबत, एवढं खोटं नको बोलू ना तू. खोटं सांगू राहिला या लोकांना, खरं खरं सांग ना काय तर.
खोटं बोलीन मी तर माझी जीभ झडीन. मी खोटा नाही बोलत, खरं बोलून राहिलो. तू भावना, तू मला फसवलं. कसे कसे फोटो पाठवू पाठवू मी बी ऐकलं ना माणूस आम्ही आखरी शेवटी. तूनच तर मला हे केलं सारं, त्या बुड्याने फसवलं तसं मला फसवलं तुला. नहीं, इसमें तो कोई समझ नहीं आ रहा, कौन झूठ बोल रहा, कोई सही बोल रहा. तो ये साले दोनों भी चैप्टर है साले. हाँ, ये इसकी बताती, वो उसका बताता. ये साले नहीं हाथ में नहीं आने वाले, डंगरा डंगरे नहीं है.
मी दोघे जण आम्हा मला कसं येड्यात काढू नका. कसं आता फक्त सुरुवात आहे तुमची, अजून पहा तुम्ही कसा बजेट आहे पुढेच. एक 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 काढतोच बाहेर आता. हा, नाही तर ते लेकरू या कोळीत टाकतो. हो गड्या डॅनी, का पागल झाला का तू? लेकरू टाकतो का कळईत? हा, का डोकसं आहे की नाही? इले काही फरक पडला असला लेकराचा तर चार चौथ्या दिवशी पाहून नसती गेली ना हितभर लेकरू सोडून. हा, हातभर टाचे मारायला नाही इले की जर व्हायला लागली तर इले लाज वाटली पाहिजे होती ना आता. हा, इले काही फरक नाही पडत लेकरा गिकराचा. इले झालं याचंही काही घेणं देणं नाही आहे. हा, इले फक्त ऐश करायला पाहिजे, जीन्सचा पॅन्ट टी शर्ट आणि चष्मा घालायला पाहिजे, इले बलबल करायला पाहिजे. बरं, तेही बरोबर आहे. इले काही वाटलंच नाही ना साई झळ इले वाटलं असतं काही जरासं जनाचं मनाची लाज वाटली असती तर हिनं कसं लेकराकडे पाहिलं असतं. पण नाही नाही, हे लेकराच्या लायकीची नाही रे बा. इले लेकराचं काहीच वाटून नाही राहिलं. इले कसं चटवा लागते आता. याच्यात टाका लागते कळे दिले.
तसं नका बोलू ना बाबा, मला माझ्या लेकराचं वाटते नाही तर काय तर. मला लेकरू यानं मला फुस लावली ना, मला लेकरापासून दूर केलं ना यानं, मला जादूटोना केला नाही यार. काय केलं काय नाही यानं काय माहित बापा. मी यानं जसं जसं म्हणत गेला तसं तसं मी करत गेली ना, मला लेकराला सोडून गेली मी. माझ्या लेकरासोबत असं नका करू तुम्ही, मला लेकरू द्या मला.
लेकरू द्या ह्या घे ना बंब्या माया. लेकरू पाहिजे. मी वागून राहिलो त्याले माझी जान आहे तो. सायाचे 4 दिवसाचं लेकरू सोडून गेली, याच्या मागं तुला लाज वाटली हो काय जनाची नाही मनाची भंगार खाणीची. आणि आता म्हणतो लेकरू द्या, लेकरू फेकरू नाही ते भसेच तर तुम्ही याच्या कळीत आता होऊ दे तू भरीत, मला काही नाही करा लागत.
गड्या, माई काही चुकी नाही, मला सोडून द्या तुम्ही. या डंगरीचा सारा खेळ आहे ना हा. जसं तुम्हाला फसवलं की नाही तसं मला या डंगरीनं फसवलं. काय सांगू, काय सांगू, माझी जीव काढून दाखवू का आता हं? हे लय भावना आहे ना गडे हो. आता काय सांगा तुम्हाला का क्या खेल है ये, तू बता ही मत टकले. हाँ, तू ही सब कुछ खेल है साले, चुत्या बनाता हमको. हाँ, चुत्या बनाता क्या रे?
ढणी एवढी थर्ड डिग्री देऊन बी सायाचे काही कबलून नाही राहिले, बोलून नाही राहिले. किती जबरात रे दोघं जण. हा, हे डंगरी तर माहितीच होती, हा टकल्या बी जबर आहे सायाचा. हा लयच भावना आहे हा टकल्या बी. नाही विषय की नाही दोघाईले खाजवला आहे ना. एकामेकाविषयी खाजवला आहे म्हणून हे सांगून नाही राहिले ना. हे प्लॅनिंग करून येलात म्हणून ते एकामेकाविषयी वकून नाही राहिले ना. पटपट झपके कमी बसून राहिले. किर शाकीर घे घे कळीत घे याले. चाल आता बस झाला याचा लाड आता. आपण याले आता सांगून थकलो, ऐकू तयार नाही हा प्रेमानं. टाका हे बुडीला टाका कळीत आणि बुड्याला टाका कळीत.
बाबा असं करू नको रे बापा. हो गड्या, हो गड्या, पहिले तर तुला लय मारलं, बीपीची गोळी गेलं लय मरून जाई बेड कुट कधी कोंबडीसारखा जीव जाईन माया. तू कसं मला याच्या टाकू नको रे बाबा, माई काही चुकी नाही ना, हे डंगरी बाबा नाही ना. बुड्ढी बाबा नहीं ना, ऐसा है तैसा है, काय को झूठ बोल रहा साले तू? तूने तो साले सब खेल किया ना. तू ऐसा वैसा नहीं है ना, तू तो बदमाश आदमी है ना रे. हाँ, बदमाश है ना तू.
चला टाका, बस झाला यायचा लाड आता. टाका लवकर लवकर टाका कळीत आता, मग मस्त ठचकून राहिलं. टाका टाका लवकर. हे सायजे सांगत नाहीत ना तोंडानं, मग कसं अंदर गेल्यावर कळीत गेल्यावर समज राहिले कसं आहे तर.
बोला अंकल, तुम बाजूले हटो बरा. या आओ तुम आज बाजूले आओ ना, मैं देखता ना उसका साली का क्या है तो, ये बुड्ढी बुड्ढा क्या है तो देखता मैं. हो गया, तुम्हारे से नहीं जम रहा हो, मैं देखता.
मग मरण तू पुढे मग आमच्या मागं काय लेंड टाकून राहिला. ये पुढे ये, आम्ही का तुला अळवलो का? ये धर लवकर इले चाल.
हाँ, आता मैं आता.
ओ बापा, मला मारू नका ना बापा, मारू नका ना एवढं जोराने. अरे बाबा, माव माव माव, कंबर गेली माई. ओ कंबर नका मारू ना बापा, शिजर आहे ना, शिजर आहे ना बापा. ओ मारू नका, मारू नका ना.
नाटकं करून राहिली. शिजर आहे शिजर आहे शिजर होतं तर मग पाहून काली गेली हो तू 4 दिवसात लेकरू सोडून. सायाजी आम्हाला शिकून राहिली का हो तू? हा त्यांनी विचार करू नको. सायची तेलात टाक, तेलात टाकीचं भरीत कर सायचीच कर कर दाबिली दाबिली तेलात. बाबा हे नाटकं करू करू तर हिनं फसवलं आपला डांगऱ्या. हा काय तर मी प्रेम करतो डार्लिंग डार्लिंग, हा डार्लिंग डार्लिंग खेळली ती आमच्यासोबत आणि तिसऱ्या बरोबर पोहून गेली, त्याले डार्लिंग बनवलं तिनं. हा एवढी तर चावट आहे हो कमले तू, बिनलाजा खाणीचे. लाज वाटते तुले काही बेश्रम वानाचे?
हो डॅनी, हिनं तर पुरं फसवलं ना आपल्याला. Darling I love you, I love you, मी तुमच्यावर प्रेम करतो, अशी करतो, धरतो, उपटतो. माझी खरखटी काय खरं नाही रे बाबा, आज काय खरं नाही भाऊ, आज कमली जाते भाऊ वर. बा इले तसंच पाहिजे ना, इले करत्याच पाहिजे तुम्हाला सांगतो. हा इले तसं जमतच नाही. लय भावना आहे का डंगरी कमली म्हटलं म्हणजे एक नंबर भावना आहे. जे बाई 4 दिवसात लेकरू सोडून जाऊ शकते ती किती भावना अशी सांगा बरं. हा बरी लावली सोडून, बरी लावली.
बुडे बाबा झालं ना काका, जीव घेता का त्या बुढीचा? काय झालं हं? दोन दिवस झाले मारून राहिले तुम्ही, बस झालं काय सोडून मुकड्यानं वागून नशीन तर तशी द्या काढून गावातून. फालतू पण असे धंदे करू नका. हा हे चांगलं नाही ना बाईच्या जातीले मारणं.
शांताराम तुले मोठा पुडका येऊन राहणार गड्या, बाईच्या तिले मारणं नाही, मारणं नाही चांगलं. हा तू काही लागते वाटते, नात लागते. आम्हाला फसवलं नाही ना, डांगऱ्या 3-3 नवरे गेले ना, एका राहून नाही राहिली. हा झाला की त्याच्यासोबत जाते पाहून, त्याचा झाला की त्याच्यासोबत जाते पाहून. हा लाज वाटते इले काही?
काले पुडका येईन बापा, पण कसं बरोबर नाही ना बाईच्या जातीले मारणं.
चुप बस, पुडका नको येऊ देऊ ना तुले. चुप बस ना तू, फादर फादर नको करू ना, काय नडून चालला जाय. आमचं काम आम्हाला करू दे काय आहे तो. हा एक तर हे मरीन, एक तर आम्ही मरू आता. हा आम्हाला काही पडेल नाही आता, काय आमचं मागे पुढे राहायला नाही, फपोळा वळी हे लावा मी. शांताराम काले फडफड कुणाला घेणार ते मधात? हो ज्याची गेली त्याले त्याच्या मनावर काय भीतील असते त्याला त्याला माहीत असते बाबू, त्याचा किती अपमान होईल असते. त्या डॅनीले उसक लेकरू वागवा लागून राहिलो, कुठे जाता नाही येऊन राहिलं, त्याच्या खायाचे वांद्यात कामाला गेला नाही तर खायला भेटत नाही त्याले. हा ते लेकरू वागून राहिला तो, तर त्याला खायला नाही भेटून राहिलं, मी पोचून राहिलो त्याला. काय सांगतो तो, अशी कंडिशन आहे ना हे डंगरीनी भावान धंदा केला ना कमलीनं, काय सांगतो मी. डॅनी विचार करू नको, हान रे बा हान, मजबूत हान सायाची. हा मागे पुढे पाऊस नको, हा पाहून घे पुढचं पुढे काय आता. हा त्या मायची खरकट्या वाहनाची का बा फोकणीचे चमन चोके साल्या. हा इले घेऊन गेलता तू, खाऊन गेलता घेऊन इथं तुझे काय संबंधात लवकर सांग लवकर काय तर कधीपासून तुमची शांगड चालू आहे दोघांची? हा काय आहे मी दोघांचा मेळ तुमचा कधीपासून एकामेकाला चिटकून राहिले रे तुम्ही? I love you I love you कधीपासून म्हणून राहिले तुम्ही? याराना कधीपासून झाला तुमचा? सांग लवकर, टाकल्या टकल्या सांग लवकर.
अरे बाबा हेच बाबा नाही ना गड्या रे, आता काय सांगू तुले मी, हिनच मला फसवलं ना, हे मला कसं कसं करत जाय ना, काय सांगू तुले. हे मला बोलत जाय ना माझ्यासोबत, I love you I love you गोड गोड बोलत जाय ना, फसलो ना मी, मस्त डांगऱ्या फसेल आहे बापा. कमली म्हणा हात जोडा गड्या. अंकल अंकल तुम बोलो मत, मैं करता नहीं इसका क्या है तो तुम बोलो मत, बस चुप बस रहो तू, रहो तू. ये कबल नहीं रहे ना, बोल नहीं रहे दोघों भी मिट्टू सारखे, तो मैं देखता ना.
कमली कुठे आहे ते? कमली कुठे आहे? कमलीला आवाज द्या बरं. हे लेकरू मस्त की मारणार आहे ना म्हणली तिच्या, मस्त की मारणार आहे ना. कमली कुठे आहे? दिसून नाही राहिली. आली ना ती, आली ना ते झवाडी म्हणतात ती, हा, दिसून नाही राहिली कुठे आता?
तू काल आली होती साधे लेकरू घेऊन फालतू काम ना धाम. हा जाय बरं घरी तू मुकड्यानं अटी अटी काल आली हो तू? हा
आले आले म्हणजे तिचं लेकरू द्या आले आली. त्या डॅनीला इकडे त्रास होऊन राहिला लेकरू वागवायचा, आणि ते मस्त आले शान राहून राहिली, मला इकडे टोले घ्या लागून राहिले. हा कोण काय काय करीन वा लेकरू तिचं, आणि ते मस्त फिरून राहिली शान, दुसरे झगडे पाहून राहिली. देऊन देतो मी तिचं लेकरू.
हाव हाव वहिनी, तिचं लेकरू तिला देऊन टाका कमलीचं. हाव आपच बाबू दे सायाची. 4 दिवसात लेकरू सोडून गेली, किती बिन लाजीबाई आहे ते. हा किती बहीण लाजीबाई आहे, चटकेल आहे ते. तिचं लेकरू तिच्या मस्तकीच मारा वहिनी, मागे पुढे पाऊस नका आता. हो गड्या, आता सध्या गरम आहे ना काम. तू काय गड्या माणूस आहे रे, कसं आहे रे, कोण दिल्या तू लेका नुसतं बायका बायकीची कामं करतो लेका. हा जरा असं समजून सांगलं पाहिजे ना. पण ते लेकरू जटी आता तरी झोडझाड चालू आहे ना, लेकरू जटीचा नेऊन काय फायदा आहे का?
ते तुम्ही माझ्यासोबत काही बोलू नका. मला ते कमली ते डंगरी कुठे आहे ते दाखवा मला फक्त. मला तिच्यासोबत काम आहे, तुमच्यासोबत कोणासोबतच काम नाही. मला ती दाखवा कुठे आहे, दाखवा लवकर. तिचा लेकरू मला तिच्या मस्तकी मारणार एवढं करणार आहे मला फक्त. काऊन की माझ्या सगळा पुद्दा पडून राहिला ना इकडे करू करू. तिचं लेकरू देऊन देते मी, दाखवा मला ते कुठे आहे.
पुराय बुडे ज्याचं लेकरू त्याच्या ताब्यात. हा अंदर आहे कोणी येईल, अंदर चालू आहे तिचा पिशावर काढणं चालू आहे. जाय जाय अंदर जाय बुडे तू. हा अंदर पाय आणि देऊन टाक तिच्या मार मस्त की आपस तिचं लेकरू पाय ते पाय. हा दूध पाहिजे की तसं राहू दे की मरे, आपल्याला काही घेणं देणं नाही. कसलं वापरतो बुडे तू लेकरू दे. गड हे काय धंदा लावला गड तुम्ही ना लहान लेकरासारखा. हा काय बैकून येऊन आले त्या बुडीला फालतू घेणं देणं. अरे लेकरू आहे ना ते, हं त्याला असा तमाशा पाहायला लावता का अंदरचा काय आहे तर? काय गड माणसं आहे बा तुम्ही. बा तो डॅन्या गरम होईन ना. हा मान आण गण्या गांडीन म्हणून बा तू मा लेकरू वागवले गेले नाही तुझ्यानं त्या बायकोच्यानं. हा आमच्या दोस्तांना तुम्ही फाट पाडसान बा घेणं देणं. हा काही गड वागोपणा करू नका ना.
कोणता डॅन्या बोलते तुम्हाला आणि कोण काय बोलते तर मी पाहतो ना ते. हा मी हा ना मी सांगू राहिली ना तुम्हाला कसा तो बोलते तर पाहतो मग आता. पुन्हा काय ठेका गेला का मग त्या डॅन्याचा लेकरू वागवायचा? हा केलं तरी मी नाही एवढ्या दिवस कोण करते वा? हा मी माई एवढी वय झाली तरी मी नाही या लेकराचं केलं. एखादी जेवण नाही करत पण मी ना केलं मी ना. हा
नाही जा तुम्ही अंदर जावा आहे ना थोडीसा ते कमली आहे तिच्या मस्त फेकून द्या तिच्या उरावर त्या लेकरू. हे वागो म्हणा तो अरे आणि तू चालली जाय इथून फालतू डोकं डोकं खाऊ. हा तसंही हा तशी ते काही कामाची नाही, देऊन टाकतील बुडे, देऊन टाक, देऊन टाकते लेकरू.
काय त्याच्या मस्तकी मारून टाकतोय लेकरू. कदलो की मी हेच के कदलो टोले घेऊ आणि माया थेट गबी जाऊ नको जाऊ नको अंदर. काय साठी जाऊ नको? लेकरू देऊन देतो.
ते बरं झालं आता लेकरू यायला टिसा घे म्हणा हिसकी आता कसं आहे तर. हा हा, वय वय करतो ना. हा बोलून नाही राहिली, कबलून नाही राहिली ना बुडीनं बरं केलं हे लेकरू आणलं टिसा तो. बाय गा मजा, हा बाय गा ना मजा कशी कमली करती तर बाय गा मजा.
हे का ती कमली, हे का सडेल तोंड कमली? हे लेकरू घेणं ते हे काट्ट घेणं. पैदा केलं आणि दिलं सोडून आमच्या भरोशावर आणि गेली या धगड्याच्या संग पाहून. काही जराशी लाज नव्हती हो तुले, काही अक्कल जराशी वागवती ना. 4 दिवसाचं लेकरू आमच्या भरोशावर सोडून गेली, कोण वागवीन याले? हा या या डॅनी बुड्याच्या नाव वागवले जाते का लेकरू?
बापा वहिनी तुम्ही काय आल्या बापा त्या गोंड्याला घेऊन अटिसा हे मारधोड पाहिन तो तर ते तसा शिकीन ना बापा, गोंडा होईन ना मा पोरगा. द्या बापा घेऊन जा घेऊन जा. इले काही बेसरमले लाज नाही ना कमलीले, इले काही वाटत नाही की माय की दुसऱ्याचा, तिले काही नाही. इ असे कितीक पैदा केले असतील तिनं, कितीक सोडून दिले असतील तिले, तिले त्या गोष्टीचं काहीच किंमत नाही ना वहिनी. तुम्ही काय आल्या बापा?
बापा, येऊ नाही तर काय तर डॅनी हे हे या रांडेले का असंच फिरू देता काय? ह, कोणाच्या मागे झगडे करते न जाते निघून. हं? इले लाज वाटायला पाहिजे होती ना लेकरू पैदा करायच्या अगदी. कोणती बाई करते हो डॅनी हे असं? हा, कोणती शिनाऱ्यातली शिनाले बाई अशी करत नाही, लेकरू सोडत नाही. हा, हे हे चावट एवढी चावट निघली हे, मला वाटली ना तर एवढी बेरवशीन हे तर. हे मस्त की मारा हिच्या लेकरू. ह, आपल्याला काही गरज नाही. ह, सांगून राहिली मी, देऊन द्या हिचं लेकरू, काही टेन्शन घेऊ नका.
बाई इले जर लाज असती ना कमलीले तर नाही लेकरू सोडून गेली नसती बाबा. बेसरम आहे पुरीचे 17 नवऱ्याने एक नाव रे असं काम आहे तिचं. कसं थंडी थंडी व्हायसाठी जाते ते. हा तिले कसं गुल्ल्या गोड लागते ना, चोकोबार राय तिले. तशी नाही तर राय तिले काय लेकराची किंमत असणार आहे बाई. ही पुरी बेसरम आहे ती, पुरी बेसरम आहे. एवढं झोडून राहिलो तुला, एवढं मारून राहिलो हो तिला जी कडी ठेवली होती दोन खेप डुबवली मी त्याच्यात, तरी तिला लाज नाही वाटून राहील त्या गोष्टीची. काही बेसरम आहे, निक्क बेसरम आहे ते बाई. हा वहिनी बोलून काहीच फायदा नाही. हा म्हणजे गाढवा पुढे वाचली गीता असंच काम आहे ते.
चांगलं झोळा ना तुम्ही काय पाहून राहिले? शाट मारा शाट, करंट द्या तिले. हे आगन फाक काय एका शाटात तर याचा जीव चालला जाते. मारून टाका सायाच्या इले, कलंकात हे असे. वयात एश करून राहिले ते, लफडे करते ते लफडे. याले याले जीवन जगायचा अधिकारच नाही. बुडे बा, याले मारूनच टाका तुम्ही. जे होईन ते पाहायला जाईन, मग पाहून घेऊ आपलं गाव आणि आपण मग कोण काय म्हणते तर. सजाय मौत देऊन टाका बुडे बा यायले. ह, मी पाहिन पुढचं काय आहे तर सांगून राहिली. काय भादरून राहिली होती वाटी? हा, काय भादरून राहिली? जायला मर ना तिकडे, तुला कोणा बोलावलं वाटी? हा, सजाय मौत हो ना, सजाय मौत. तूच देता मला मौत. हा, चालली मोठी सळेल तोंडे, निघटून लवकर दे माय लेकरू माझं.
तोंड फुटलं का हो तुले? खरं सांग ना मग. 17 नवरे एक नाव रे. हा किती गुरा ह्या वाटतात हो तुले? हा हा मा लेकरू त्या असं लेकरू हो तुले. तुले तर खलास करून टाकतो मी सायाचे. त्या वहिनीला जर बोलली तर पाहिजे तू सडेल तोंडे. हा खरुजेल तोंडाचे. हा हा अजूनही तिचं तोंड नाही उलट आणि हात टाकले.
त्या टकल्याले की नाही अशी सजा द्या की त्याने कसं जीवनभर त्याने यादच राखली पाहिजे की आपण काय केलं गड्या, काय गुन्हा केलता. याले बर्फाची लादी आणा आणि बिना कपड्याचा त्याच्यावर टाका. हेच करा तुम्ही आता, मा म्हटलं आहे का नंगा करून मारा याले. ह, या दोघाईले बी, त्यालेच नाही, ये या कमलीले बी तसंच करा.
हो हो वहिनी तशी तर सजा देणारच आहे रे. थांबा आता एक झाली थर्ड डिग्री, आता दुसरी लावणंच आहे त्याले. काही लय ना मजनूत नाही, I love you I love you करतात ना.
बाबा मा काहीच गुन्हा नाही, मला काऊन मारून राहिले? हेच बाबा नाही ना बाबा. आता काय बा मा मोबाईलवर हाय हाय पाठवत जाईल मला, व्हॉट्सअपवर बोलत जाय ना. हा तुम्हाला गडे हो दोघांनी काही समजली नाही ते डंगरी. हा हे कमली लयच बाबा नाही ना. मला कसे कसे फोटो पाठवत जा काय सांगा तुम्हाला. अंग धुतांनी कुठले कुठले फोटो पाठवत जाय. हा एवढे मला बताल करून ठेवलं हिनं, इडो बोयकवलं तिनं. हा हिनं मला जशाच फसवलं ना. हे कमली लय बाबा नाही.
सांगू नको आम्हाला, सारं समजेल आम्हाला तिचं काय आहे तो भाडखो. तू तू काल गेलता रे? हो माझं होता अशी तशी फोटो पाठवतो म्हणतो. हा तुले नवय झालती ना. हा तूही लफडे खोरत आहेत ना. तू काय सांगशील आम्हाला शानपणा मोठ्या सांगून राहिला तिचे गुणगान. हा तिचं सांगतो तू हे काय रे? हा तू नाही नंगे फोटो पाठवलीस तिले म्हणून तर ऐकली ते कमली बी. मागचं काही घेणं देणं नाही, पण हिले दलंदरीले कमलीले समजलं का, लाज वाटली का जराशी की आपण लेक आपलं लेक 4 दिवसाचं लेकरू आहे, कसं का सोडून जा याच्याबरोबर? हा कसं का सोडून जा? मागचं सांगून राहिली मोठी असन तसन भोंगन फोंगन. हा बिन लाजा खाणीचे हो.
अंकल, बातचीत मत करो ना, छोड़ो ना इसको. इसको कैसा झोड़ना पड़ता, बराबर बताती है, फिर क्या है तो.
खरंच रे बाबू, तू बरोबर बोलून राहिला. बोलायचं कामच नाही, शब्दही नाही बोलायचा, फक्त हाताचा मारा द्यायचा. चांगले रफा रफ रट्टे हाणायचे, बोलायचंच नाही शब्द बी, ऐकायचंच नाही त्याचं काहीच.
नाही, यायले तर झोडणं चालूच आहे म्हणा, पण तुझे बिजा जबरात बा. हे कमली तर साऱ्या गावाची जबोर आहे. काही तोंडातून उगलूनच नाही राहिली, निघूनच नाही राहिली तिच्या तोंडातून जरासं बी काही असं की तसं. म्हणजे कांड करणारीच आहे ना हे, छिनालच आहे ना, काय निघणार नाही त्या तोंडातून.
वड्यानी मा म्हटलं आहे का तुम्ही, हे हिचं काट्ट हिले देऊन द्या आणि हिला गावाच्या बाहेर काढून द्या. हे आपल्या गावात ठेवायच्या लायकीचीच नाही म्हटलं. तुम्ही काय म्हणता, हिचं पाहून सगळ्या बाया बयकतील, जवान जवान बाया बयकतील, म्हणतील हे कमलीच तर डंगरी अशी करते तर आपण काऊन नाही करा. हे गावाले आपल्या कलंक आहे हे बाई, कलंक कमली, इले काढून द्या तुम्ही. अहो, तू चबरू नको ना शिनाल घोडे, चबरू नको ना. तुया काय खाल्लं हो मी ना? हा, तुया काय खाल्लं? तू कोण चबरून राहिली? निघ ना उठून लवकर. तुला कोणा सलाह मागली हो? आणि तुला कोण विचारून राहिलं? निघ उठून लवकर. काय म्हणून राहिली, तुला काय करायचं आहे? अहो, तू हे जनली ना काट्ट, हे मले वागवा लागून राहिलं ना. हा, तू आज त्याची माय की मी? हा, सडेल तोंडी, तू तर मस्त फिरून राहिली, येश करून राहिली, नंगा नाच करून राहिली तिकडे. आमच्या आणलं पदरात हे. शिल्लक नको चालू बरं तू, शिल्लक नको चालू, मला काही बोलू नको, काही नाही बोलण्याचं, बोल नको मला, सांगू राहिली मी तुले, विचार कर.
फिर याचा आता यायचा आता बस झाला लाड. आता हे एका ठिकाणी कबलून नाही राहिले, हे अलग अलग करा लागतील आपल्याला आणि तसा झोडा लागतील चांगले मजबूत आता. हा, बस झाला याचा.
तो ठीक है अंकल, तुम बोलोगे वैसा होगा ना, तो टेंशन मत लो तुम. अलग अलग करो, दिखाओ रूम दिखाओ, दूसरी रूम दिखाओ. चलो लेके जाते ना इसको, ये बुड्ढी को पहले छोड़ेंगे. हाँ, ये बावन है.
हो हो, एक एक झोडून आता या कमलीला घ्या, चला चला घ्या आडव्या हाताने इले घ्या, दुसऱ्या खोलीत घ्या, चला बुडे बा.
डॅनी चांगला हाना इले, चांगला हाना तुम्ही. पण आता काय करता बापा, इले एवढा मार खाल्ला, भूतासारखा मार खाल्ला तरी हे बोलून नाही राहिले बापा. हे मार खाऊन बी काही सुधारणारी नाही हो बापा, काही फायदा नाही इले मारून बी.
ते वहिनी, एकदा कसं हिचा पिचार घालणार, मग इले काढून देणार आपल्याला गावातून, आपल्याला वागून नाही ठेवणं नाही इले. हा, हे पाहू ना आता काय तर. हा, कबुलली हिनं खरं खरं काय जे काय ओकली ते हे झालं. हा, घ्या घ्या इले तिकडे रूममध्ये ह्या दुसऱ्या, चला तडीसं झोडू इले चांगलं, मग पाहिलं जाते काय आहे तर. असं अटीसा बोलून आता काहीच फायदा नाही ना.
चलो चलो, ले ले भाई ले, वो बुड्ढी को ले, ये बुड्ढे को यहीं पे रहने दे, कड़ी पे. हाँ, कड़ी पे टांगे को रहने दे इसको बुड्ढे को. हाँ, अभी गर्म होता है बुड्ढा तभी ये बताएगा क्या है तो. पहले बुड्ढे का पीछा निकालेंगे, बुड्ढी का, बुड्ढी का. चलो बुड्ढी को लो. शाकिर भाई लेता ना, मैं लेता ना, बुड्ढी को लेता. ओ भाऊ, टकलू टकलू, मला ते सोडून मी काहीच नाही करेन ना. ते भावना कमली तिले तिले झोडा लागला असं तुम्ही मला गरम तेलावर काले टांगलं गड हो. मरीन ना मी, मरीन ना. मला द्या सोडून द्या रे, तुम्ही सोडून द्या ना.
कसं सोडा रे, तूच तर साऱ्या गोष्टीचा कारणीभूत आहेस ना. हा, तू जर भेटला नसता त्या कमलीले तर हे तमाशा झाला नसता ना एवढा. हा, हे लेकरू बिना मायचं राहिलं नसतं ना बाबू. हा, जेवढी कमली जबाबदार आहे तेवढा तूही जबाबदार आहे. तुले सोडणं तुले पाहतो ना आहेच.
बाबा, मारू नका रे बाबा. ओ, गड्या, ओ, असं नको करू नये. ओ बाबा बाबा.
चला मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. कमलीचा पुरा भुगा पडणार आहे आता. हा, तिनं कसं लेकराला सोडून गेली ते आणि ह्या टकल्याने याची काय प्लॅनिंग होती हे सर्व आता उद्या उघडीस करणार आपण आणि उद्या एंडही करणार आहोत या गोष्टीचा.